सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या कुराणखेड येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर डिझेलची वाहतूक करणारा ट्रक पलटी झाल्यामुळे भीषण अपघात घडलाय. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर कुराणखेड येथे जामनेरवरून ओडिसा येथे डिझेलची वाहतूक करत असलेला मुरलीधर कंपनीचा ट्रक दुसऱ्या गाडीला वाचवण्याच्या नादामध्ये भीषण अपघातात पलटी झालाय. सुदैवानं अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रक चालक विशाल यादव गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना वीर भगतसिंग आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या सदस्यांनी तात्काळ अकोला येथील शासकीय जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. या अपघातातील ट्रक हा डिझेलने भरलेला असल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसली तरी सुदैवानं मोठी हानी होण्यापासून टळली आहे. मात्र सदर अपघातामध्ये नजीकच्या गावातील लोकांनी ट्रकमध्ये असलेले डिझेल चोरी केल्याचा प्रकार चक्क बोरगाव पोलिसांसमोर घडलाय. मात्र पोलीस ट्रकमधील डिझेलची चोरी करणाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी बघ्यांची भूमिका घेत असल्याचं दिसून आलंय. घटनेची गांभीर्यता लक्षात घेता मूर्तिजापूर येथून अग्निशमन दलाच्या पथकासह रुग्णवाहिका घटनास्थळावर दाखल करण्यात आली आहे. तर घटनेचे वृत्त समजताच कुराणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाच्या सदस्यांनी धाव घेऊन आपलं कर्तव्य बजावलंय. घटनेचा पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे. Jagar Jansthanसाठी कॅमेरामन श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, अकोला.